नमस्कार टेक बॉड यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे अंगणवाडी विषयाची एक बातमी आहे येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण पी लागू करण्यात येणार आहे पहिल्या टप्प्यात पूर्वप्राथमिक शिक्षण नेमके काय शिकायला हवे याचा अभ्यासक्रम तयार झाला आहे त्यानुसार बालवाडे आणि अंगणवाड्यांना पाठ्यपुस्तके मिळतील त्याची छपाई बाल भारतीमध्ये सुरू आहे अशी माहिती प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिली एप्रिल दोन हजार चोवीस आले तरीही या पातळीवर प्रत्यक्षसारखे काय झाले किंवा दृष्टीने बदल कधी होणार असे प्रश्न अनेक जण सतत विचारतात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहे यावर्षी बालवाड्या अंगणवाड्यासाठी अभ्यासक्रम तयार करण्यात आला त्यानुसार टप्प्याटप्प्याने दोन हजार तीसपर्यंत या धोरणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणार आहे याची सुरुवात यंदा प्राथमिक स्तरावरून केली जाणार आहे लवकरच अंगणवाडी सेविका मदतीस यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल तीन ते आठ वर्ष वयोगटातील मुलांची शक्ती बौद्धिक क्षमता विलक्षण असते त्यामुळे या वयातील मुलांच्या क्षमतांना अधिक वाव मिळावा असा अभ्यासक्रम तयार करण्यात आला शिक्षणातील विद्यार्थ्यांचा लर्निंग आउटकम या पुढील काळात नोंदवला जाणार आहे शैक्षणिक क्रेडिटबरोबरच कला क्रीडा कार्यान्व या अंतर्गत मिळालेल्या क्रेडिटला महत्त्व असेल असे गोस्वामी म्हणाले तर मित्रांनो ही होते अंगणवाडीविषयक बातमी असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीशी माहिती मिळवण्यासाठी आम चैनल सब्सक्राइब करा लाइक कमेंट करा धन्यवाद